नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. शुभविवाह या मालिकेत आपण बघणार आहोत की आता भूमी मात्र इन्स्पेक्टरकडे पोहोचते आणि घडलेला सगळा प्रकार सांगू लागते. जेव्हा माझी डिलिव्हरी झाली तेव्हा मात्र त्या सिस्टरने जॉब सोडला होता आणि तिच्याबद्दल अनेक तक्रारी हॉस्पिटलवाल्यांकडे आहे की ती बाळ चोरण्याचं काम करते. त्यानंतर ज्वेलर्सकडच्या सगळ्या घटना ती सांगू लागते आणि त्यानुसार मात्र आता इन्स्पेक्टर बोलतात की यावरनं खरा अंदाज आहे की नक्कीच काहीतरी घडलेलं आहे, पण रागिनी पटवर्धनवर लक्ष ठेवायला हवं. तेव्हा आता भूमी म्हणते, जर का यामागे त्या असतील ना तर मात्र यावेळेला मी त्यांना सोडणार नाही, असं ती इन्स्पेक्टर गायकवाडला सांगत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता मात्र इकडे तुझ्या आयुष्याचं कसं नुकसान होईल हे मात्र पौर्णिमा अमोलीला पटवून देत असते. तेव्हा अमोली चिडते आणि जोरात उठून उभी राहते. तेव्हा पौर्णिमा म्हणते की बरोबर आहे ना, जर भूमी तुझ्या बाळाला दूध पाजत राहिली तर तुला माहिती आहे का काय होईल, तिला तुझ्या बाळाचा लळा लागेल आणि तुझ्या बाळाला पण, मग तुला कोण विचारणार आहे. आणि हे ऐकून मात्र अमोलीला अजूनच राग येतो. दुसरीकडे मात्र आता भूमी आकाशला रिक्वेस्ट करते की मला असं वाटतं की आज जे महत्त्वाचं डील ऑफिसमध्ये होणार आहे त्यासाठी तू स्वतः थांबावा. आणि हे मात्र आकाशला पटतं आणि त्यानुसार आकाश मात्र डील साईन करण्यासाठी स्वतः तिथे थांबतो. तो मुंबईला जाण्याचं कॅन्सल करतो. आणि दुसरीकडे मात्र या गोष्टीचा राग आता प्रचंड रागिणीला आलेला असतो. तेवढ्यात आता तिथे भूमी म्हणते, काय आत्या छान झालं ना, व्यवस्थित डील साईन झालं, मी पिऊनला पेढ्या आणायला लावते बरं का. आणि तेव्हा मात्र रागिणी तिच्या समोर हसून नाटक करते, हो हो चांगलीच गोष्ट झाली, जा तू पेढे घेऊन ये. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.